तर कालवं काढायचा प्लॅन आहे आणि मस्तपैकी भन्नाट रेसिपी बनवूया. तर साधारण दहा वाजले असतील, दहा साडेदहा झाले असतील. आता कुकिंग करूया. तर कालवं काढलीत बरीचशी. दोन कांदे आहेत, एक टोमॅटो आहे, लसूण आहे. तर हा इकडे भात आहे आणि ही आपण बनवलेली कालवं. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे साडेसात झालेत आणि आपल्याकडे आज सोलो कुकिंगचा भन्नाट प्लॅन आहे. तर समुद्रावरती आलो आहे सकाळीच. तर कालवं काढायचा प्लॅन आहे आणि मस्तपैकी भन्नाट रेसिपी बनवूया. पण सुकती ना दहाची आहे साधारण, तोपर्यंत काय करूया माहिती आहे, फिशिंग करूया समुद्रात, बघूया काय लागतंय का एखादा छोटा मोठा मासा. तर पाणी थोडंसं जास्त सुकतंय वाटतं मला, कारण आताशीच अमावस्या होऊन गेले, सो पाणी थोडंसं खाली जात असणार, ते नंतर समजेल. तर आता हाय टू लो चालू असेल. ह्या फळांना तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, बघा पिकलीत चांगली, तुरट गोड तुरट गोड अशी टेस्ट असते. तर अजून इकडे पाणी सुकेल आणि कालवं बघताय, साधारण चांगली साईज आहे, हे बघा, म्हणजे आपण काढू शकतो अशी साईज आहे. तर ती नंतर काढूया, तर ती नंतर काढूया, ते फिशिंग करूया इकडून. तर हवा कमी आहे सकाळी, संध्याकाळी खूप हवा असते. आताशी मरवीचा एक शेड लावला आहे व्हाईटवाला, बघूया. First cast.
इकडे छोटीशी तांबोशी वगैरे मारायला पाहिजे होती खडपातून. तर खालती दगड आहेत, त्याच्यातून मध्ये मध्ये छोट्या छोट्या तांबोशा असतात. तर छोटा रबर लावलाय तीन इंचाचा, बघूया. तर आता मेन प्रोग्राम सुरू करूया आपण, कालवं काढूया. तर आता पाणी गेलंय, बहुतेक खाली गेलंय आणि कालवाचे जे दगड आहेत ना ते थोडेसे मोकळे पडलेत. तर मध्ये मध्ये आहेत ना चांगल्या साईजची साधारण ती काढूया पटापट. तर इकडे ना भरपूर कालवं आहेत आणि मोठ्या मोठ्या साईजची आहेत ना, इकडे बरीच बोचलेली कालवं आहेत, बघा काढलेली कालवं आहेत. तर ह्याच्यामध्ये ना मांस असतं, ते काढायचं. ही समुद्राकडेची कालवं थोडीशी वेगळी असतात खाडीपेक्षा. हे बघा बरीच आहेत, पण इकडे छोटी साईज आहे. तर मधले मधले तर मधली मधली मोठी आहे ना साधारण, ती काढूया. असं मांस असतं याच्यात, हे बघा एकच नंबर. तर ही साईज जास्त आहे इकडे आता, आणि मोठी मोठी साईज होती ना इथली, तर इथली बरीच काढलेली आहे. तिकडे पण आहे, तिकडे पण काढलेली आहेत. आता शोधून शोधून काढायला पाहिजे. तर साधारण साधारण मोठी मध्ये मध्ये दिसतात ना, ती शोधून शोधून काढूया पटापट. हे बघा, हे ह्याच्यात एक असेल चांगलं. रोज कालवं काढतात ना कायम, त्यांना सवय असते कोयतेची. हे बघा मस्त निघालं. अशी तरी पाहिजे साधारण.
तर मित्रांनो साडे नऊ झालेत आत्ताशे आणि पाणी सुकलेलंच आहे, ऊन मरणाचा लागू लागलाय. तर बऱ्यापैकी कालवं काढली ती बघा, आणि मला खूपच होती. चला तर आता कल्टी मारूया इकडून आणि आपल्या कुकिंग स्पॉटला जाऊया जंगलातल्या व्हाळात. तर तिकडे मस्तपैकी कालवं बनवूया आणि भात बनवूया, दुपारचं जेवण करूया आणि नंतर आरामात संध्याकाळी घरी जाऊ. तर चला व्हाळात जाऊन भेटू आता. तर मित्रांनो समुद्राकडून डायरेक्ट व्हाळात. तर साधारण दहा वाजले असतील, दहा साडेदहा झाले असतील. आता कुकिंग करूया. तर कालवं काढलीत बरीचशी, ती आधी क्लीन करायला पाहिजे, साफ करून घ्यायला पाहिजे. त्याच्या अगोदर ना चूल पेटवूया आणि भात ठेवूया. म्हणजे भात झाला ना की कालवं लगेचच साफ करून टाकायला होतील फोडणीला. एक नंबर कालवांचं कालवण आणि भात असा मेनू असणार आहे. तर इकडे आलोय, तर पाणी बघताय बरंच आहे अजून व्हाळाला वाहतंय. तर इकडे सावली आहे बरीचशी. हे कुकिंगचं सामान आहे आपलं, इथेच ठेवलं होतं येताना रस्त्यामध्ये. खूप भारी वातावरण आहे. चला तर विस्तो पेटवूया. टोप छोटाच आहे, सो चूल एकदम छोटी बनवली आहे. तर आधी ना विस्तो पेटवूया आणि भात ठेवूया. तोपर्यंत कालवा वगैरे साफ करून कांदे वगैरे कापायला होतील. आणि भूक तुफान लागली आहे, अकरा वाजायला आलेत तरी पण भूक लागली आहे. नाश्ता नाही केलेला आहे सकाळी, डायरेक्ट आता दुपारचं जेवण असणार आहे.
तर इकडे विस्तो पेटलाय, भात ठेवूया. तर बासमती राईस आहे, झाकण ठेवूया. थोडंसं जेवण बनवायचं आहे, एकट्याला पुरेल एवढंच. तर मेन गोष्ट काय माहिती आहे काय, चमचा विसरून आलोय. तर चमचा बनवलाय, सुरी पण नाही आणलेली एकदम जाडा पण. ही बघा नॉर्मलवाली सुरी आणली आहे घरची उचलून, त्याच्यामुळे आता चमचा हाच वापरायला लागेल. हा बघा, तर ढवळायला ठीक आहे, फक्त काढता येणार नाही भात वगैरे. तर आपल्याला काय फक्त ढवळायलाच पाहिजे ॲक्च्युली चमचा होता जास्त. ही बघा एवढी कालवं आपण काढली, बरीच काढलीत आणि मधली मधली साईज चांगली आहे. तर का विषय काय माहिती आहे, हे बघा कपचं असतात अशी, आपण जेव्हा काढतो ना कालवं तेव्हा कपरं राहतात, तर ती साफ करायला पाहिजे. मस्तपैकी धुवून घेऊया, क्लीन करूया, म्हणजे कपचं सगळी काढून टाकायची. हे कसं माहिती आहे, पाण्यात असं धुवायचं, हे बघा ते क्लीन झालं. आणि चेक करायचं कपर वगैरे आहे का. जास्त वेळ कालवं साफ करायला लागेल, तरी जास्त नाहीत म्हणून ठीक आहे, बराच वेळ वाचेल तसा पण. भात होईल आता, आणि कालवं साफ होईपर्यंत भात तर नक्कीच होईल. त्याच्यानंतर काय कांदा वगैरे कापला गेला लगेच फोडणीला टाकला की जेवायला रेडी. फक्त कालवामध्ये कपरं ना सरळ चेक करायची, नाहीतर मध्ये मध्ये कपरं राहिली ना मग कालवाची मजा सगळी निघून जाते. तर इकडे बघताय कालवं मस्तपैकी साफ करून घेतलीत, धुवून वगैरे घेतलीत. बऱ्याच कपच्या होत्या, आता क्लीन आहेत. तर आत कपच्या वगैरे नाही आहेत, मस्तपैकी ही साईज मस्त आहे बघा. तर इकडे भात पण रेडी झालाय. तर टोप एकच आणलाय, तर भात नंतर काढून ठेवू. सध्या तरी कांदा टोमॅटो वगैरे सर्व कापूया आणि नंतर कालव फोडणीला टाकूया. दोन कांदे आहेत, एक टोमॅटो आहे, लसूण आहे.
बाहेर कुकिंग करायला ना जाम मजा येते आणि भारी वाटतं, पण विषय काय माहिती आहे, ठिकाण असं पाहिजे शांत एकदम, गावाच्या एकदम बाहेर. तर हा जंगलातला व्हाळ आहे, इकडे कोण येत नाही आणि घरं पण नाहीत जवळपास, सो एकदम शांत आहे. फक्त ह्या सीझनला ना पक्ष्यांचे आवाज खूप येतात जंगलात, पक्षी ओरडत बसतात. बऱ्याच पक्ष्यांचा ब्रीडिंग टाइम पण असतो हा. आणि दुसरी गोष्ट, आपल्याकडची जास्तीत जास्त फळं ना ह्या सीझनला धरतात, मार्च ते एप्रिल. काजू असतील, फणस असतील, आंबे, अजून जंगली फळं पण, करवंद. तर करवंद अजून कच्ची आहेत, पिकायला नाही लागली, तर अजून थोड्या दिवसांनी पिकायला लागतील. चार बोरं असतात, तर बरीच फळं असतात, त्याच्यामुळे पक्षी पण बरेच असतात ह्या सीझनला. तर कालवं बनवायची ना तर कांदा आणि टोमॅटोमध्येच बनवायची. वाटप तुम्ही टाकलात ना मग कालवांची टेस्ट एवढी लागत नाही खास, वाटपाची टेस्ट लागते सगळी, त्याच्यामुळे कालवं कांदा टोमॅटोमध्येच भारी होतात. समुद्रावरती कुकिंग करायला काय नाही, एकतर जागा नसते अशी एकदम शांत, आणि दुसरी गोष्ट पाण्याचा प्रॉब्लेम होतो, तर पाणी घेऊन जायला लागतं. इकडे कसं माहिती आहे, किती पण पाणी वापरा, टेन्शन नाही घ्यायचा. कांदा चिरलेला घेतलाय, टोमॅटो घेतलाय, कोथिंबीर आहे, लसूण आहे, कोकम आहे. हा कांदा एक्स्ट्रा आहे, तो टाकायचा नाही. तर आता टोप ठेवूया, भात काढून ठेवलाय त्याच्यातला. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. हे तेल टाकूया, आणि कालव बनवूया सुसाटपैकी. चमचा हाच आहे, चमचा फक्त फिरवायला पाहिजे. इकडे लसूण आहे, हा खडा मसाला आहे थोडासा. तो चिरलेला कांदा टाकूया, टोमॅटो टाकूया आणि टोमॅटोवरती थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे टोमॅटो लवकर मेल्ट होईल, कांदा पण. आणि थोडंसं ग्रेव्हीवाला बनवायचं आहे भातासोबत आपल्याला खायला. धूर जातोय डोळ्यात. टोमॅटो एकदम मेल्ट झालाय त्याच्यामध्ये, हे बघा. तर आता मसाले टाकूया. ही मिरची पावडर, हा गरम मसाला आहे, ही हळद आहे, बस झालं. अजून काय मसाले टाकायची गरज नाही. ही बघा एकच नंबर अशी चटणी तयार झाली आहे कांदा टोमॅटोची. तर फायनली ही इकडे कालवं आहेत साफ करून घेतलेली. हे बघा किती झाली, बरीच कालवं आहेत, तर एकट्याला खूप होतील. तर पाणी टाकूया थोडंसं, कारण रश्श्यावाला बनवायचं आहे. अशीच पण कालवं शिजली असती. थोडंसं पाणी टाकतो हलकंसं तरी, पण थोडंसं जास्त टाकूया म्हणजे रस्सा होईल आणि आपल्याला भातासोबत खायला एक नंबर होईल. हे टाकलंय पाणी, कोकम टाकलंय, आता शिजू देत. मीठ कांद्यामध्ये टाकलंय, सो मीठ टाकायची गरज नाही. कालवांना थोडासा खारटपणा अगोदरच असतो.
तर बारा वाजायला आले, दोन तीन मिनटं फक्त बाकी आहेत. तर कालवं पण आपली शिजतील, साधारण पाच दहा मिनटं लागतील फक्त शिजायला. कालवं शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. भूक पण लागली. ॲक्च्युली सकाळी नाश्ता करून नाही गेलेलो. सकाळीच किती वाजता काहीतरी साडेसहाला घरातून निघालेलो मी. आपल्याकडे समुद्रावर जायचं असेल ना तर बरंच लांब जायला लागतं, आपल्याकडे समुद्र नाही जवळ. तर जैतापूर साईडला जातो आपण तर जवळजवळ वीस पंचवीस किलोमीटर तरी मिनिमम असतं ते. शिजले असतील कालवं, बघूया. परफेक्ट. तर शिजलीत कालवं आणि रस्सा पण बरोबर आहे. तर ही वरून कोथिंबीर टाकूया थोडीशी. एकच नंबर रेसिपी रेडी झाली आहे ही बघा. तर मस्तपैकी ग्रेव्ही आहे, भातासोबत खायला जामच भारी वाटेल. तर उतरूया, एकच नंबर. तर हा इकडे भात आहे आणि ही आपण बनवलेली कालवं. तर हे झालंय आपलं दुपारचं जेवण रेडी. एकच नंबर. खूप कालवं आहे ती बघा, खूप आहेत. आणि भात पण अजून आहे. तर एवढा तर आपल्याला भात बस होईल, कारण कालवं पण खूपच आहेत. म्हणजे कालवं बिर्याणी म्हणायला हरकत नाही. मस्तपैकी आता जेवूया. एकच नंबर ताट रेडी झालंय मस्तपैकी कालवं आणि भात. तर बघूया टेस्ट करून कालवं कशी झाली, मीठ वगैरे बरोबर आहे का. हम्म परफेक्ट आहे एकदम मीठ, टेस्ट पण भारी आहे. हा इकडे कांदा आहे. तर कालवं पण खूप आहेत आणि भात पण बराच आहे. तर मित्रांनो एकच नंबर जेवण झालं, तराट जेवलो आहे एकदम. तर आत्ता मस्तपैकी दहा पंधरा मिनटं आराम करूया आणि नंतर मग घरी जाऊया.
तर तिकडे विस्तव विझवला आहे, चूल विझवली आणि कचरा काय प्लास्टिक नव्हतंच जास्त आपल्याकडे आज, फक्त एक ग्लास होतं ते जाळून टाकलं. चला तर चला पॅकअप झालं आहे आपलं. तर मागे पण आपण कालवांची रेसिपी बनवायला गेलेलो समुद्रावरती, पण कालवं त्या दिवशी भेटलीच नव्हती. तर आता कसं माहिती आहे उन्हाळा चालू झाला आणि आता हा सीझन असतो कालवांचा साधारण मेपर्यंत, आणि आता कालवं चांगली भेटतात, एकदम साईज मोठी भेटते साधारण. तर प्रत्येकाने असा अनुभव घेतला पाहिजे जंगलात येऊन. पण जंगलात जर कुकिंग करायला येत असाल तर दोन गोष्टी आठवणीने करायच्या. एक एक तर आपण जिथे कुकिंग करतो तिथे कचरा नाही करायचा, काही पण आणलं असेल प्लास्टिक वगैरे ते जाळून तरी टाकायचं, नाही तर रिटर्न घेऊन तरी जायचं. आणि दुसरी गोष्ट मेन, उन्हाळ्यात आता कुठे पण विस्तव पेटवाल ना बाहेर तर तो प्रॉपर विझवूनच जायचा, कारण छोट्याशा गोष्टीमुळे ना बरंच नुकसान होतं निसर्गाचं. त्याच्यामुळे चूल पेटवली असेल, विस्तव पेटवला असेल तो विझवूनच जायचा प्रॉपर. उन्हाळा चालू झाला आहे, कारण आता गवत वगैरे पालापाचोळा सुका असतो तर लगेचच आग पेटते कुठे पण. सो विस्तव प्रॉपर विझवला आहे. तर आता आपण घरी चाललो आहे. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.